नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी मराठवाड्यातील तुरीच्या डाळीचा दाळ तडका कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, एक कांदा तोही बारीक केलेला आहे, लसूण आणि आलं एक एक चमचा खिसून घेतले आहे, तमालपत्र, दालचिनी आणि हिरवी मिरची. एक वाटी तूर डाळ स्वच्छ 2 वेळेस धुवून घ्यायची. कुकरमध्ये 2 पळी तेल घालायचे, त्यामध्ये तमालपत्र आणि दालचिनी घालायची. एक चमचा खिसलेलं आलं, एक चमचा खिसलेलं लसूण, मधोमध कट केलेली हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्व साहित्य घालायचे. 1 मिनिटभर परतायचे. त्यामध्ये धुवून घेतलेली डाळही घालायची, तेही परतायची. 1.5 ग्लास पाणी घालायचे, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायचे. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. शिजवलेल्या डाळीमधून तमालपत्र, दालचिनी आणि हिरवी मिरची काढून घ्यायची. डाळ हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची. कढईमध्ये 3 पळी तेल घालायचे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, सुक्या 3 मिरच्या, कढीपत्ता, 1 चमचा लाल तिखट हा तडका डाळीवरती घालायचा. चमच्याने छान मिक्स करायचे. कोथिंबीर घालायची, छान मिक्स करायचे. अशा पद्धतीने डाळ तडका तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.